नमस्कार मंडळी, मी इल्ले बागात. सध्या बेड्याचं सीझन चालू आहे आणि असे बेडे पाखरा खाऊन टाकतात. हे बघा कसे केल्याने ते. तर रोज सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळा फेरी मारूचे लागतात. तुमका एक छानसो अनुभव सांगूया. तसो अनुभव छानसो नाही हा, अनुभव जरा डेंजरच हा, पण मी नेहमी माझे अनुभव शेअर करत असते सोशल मीडियावरती. तर म्हटलं ह्या वेळाचो पण अनुभव सांगूया. तर काय झाला, पहिलाच जा माझा एक्झिबिशन होता ता बोरिवलीक होता. त्याच्या आधी कुडाळमधल्या महालक्ष्मी हॉलमध्ये एक्झिबिशन होता माझा कोकण बाजारसोबत, पण ता मी फक्त अनुभवासाठी म्हणून गेले. म्हणजे पहिलीच वेळ हा बोरिवलीक जावचा तर कसा असताला आता बघूच्यासाठी म्हणून. तर ज्या वेळाक बोरिवलीक गेले ता माझा पहिला एक्झिबिशन असं म्हणाक हरकत नाही. तर जेव्हा मी बोरिवलीक जाय होते ना त्याच्या काही दिवस आधी, म्हणजे बोरिवलीचं एक्झिबिशन दहा आणि अकरा तारखेक होता ऑक्टोबरच्या, आणि त्याच्या आधी आठवडोभर एका मॅडमने ऑर्डर दिलेली माझ्याकडे. त्यांचा बराच सामान होता, साधारण दोन हजार रुपयाचं सामान होता, एक हजार नऊशे नव्वद रुपयांचं. तर मी त्या सामान सगळं पाठवले, पण ह्या एक्झिबिशनच्या गडबडीत ना एक दोन तीन दिवस लेट झाला म्हाका पाठवूक. सामान पाठवले आणि त्या मॅडम ना खंय तरी आउट ऑफ जावचा होता, तांकां जावचा होता नेमक्या दहा तारखेकच. तर ते म्हाका तेणी म्हाका आठ तारखेक फोन केलो की मॅडम पार्सल पोचाक नाही. मी सांगितले मॅडम मी पाठवलं आहे, फक्त जरा दोन दिवस लेट झाला, पण दहा तारीखच्या आधी मी पाठवीन, तुमच्यापर्यंत पोचत किंवा दहा तारखेक तरी तुमच्यापर्यंत पोचत. तर त्यांनी म्हाका परत नऊ तारखेक फोन केलो. नऊ तारखेक मी ट्रेनमध्ये होते, संध्याकाळी मी ट्रेनमध्ये बसलेलो आहे, सात वाजताची माझी ट्रेन होती, साडेसहा पावणे सातची. तर तेव्हा पण मी तांकां सांगितले की मॅडम पाठवला, येतला पार्सल, येतला नक्की, जावच्या आधी तुमकां मिळात म्हणून. परत त्यांनी म्हाका दहा तारखेक सकाळी फोन केले. आनी आतां बघा हा, मी ट्रेनमध्ये बसलेलो आहे, दहा तारखेक माझं सकाळी एक्झिबिशन होता आणि दहा तारखेक ना बरोबर सहा वाजता पहाटे ट्रेनमध्येच मी होते आणि त्यांचो फोन इलो, मॅडम पार्सल अजून येऊक नाही. म्हटलं मॅडम सकाळी सहा वाजता कसा येत, पण येतला पार्सल, तुम्ही काळजी करू नका. ते म्हणाले नाही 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 नाही, म्हाका आता काय आयकान घेवचो नाही असा, मी दोन तीन वेळा फोन केलंय आणि माझा आता तू माझे पैसे रिफंड करून टाक. तर मी म्हटलं मॅडम पण ह्या वेळाक ना मी तुमकां काही स्टेटस देऊ शकणे नाही ना, माझे कुरिअरवाले फोन उचलूचे, मी असे ट्रेनमध्ये मी ऑनलाईन काही चेक करू शकणे नाही, तर त्या कधी पोचताला काय म्हाका काहीच माहीत नाही, किंवा मी रिटर्न रिक्वेस्ट पण पाठवू शकणे नाही तांकां आत्ता ह्या वेळात, ती ॲक्सेप्टच होवची नाही की माझा पार्सल रिटर्न करा माझ्याकडे कुडाळमध्ये परत म्हणून. ते म्हणाले नाही म्हाका काय माहिती नाही, म्हाका तू पैसे पाठव. म्हटलं ठीक आहे. तेंचे ते दोन हजार रुपये एक हजार नऊशे नव्वद रुपये मी तांकां रिफंड केले पहाटे सहा वाजता. हां, सहा वाजताचा ह्या बोलणं, सहा वाजून दहा मिनटांनी मी तांकां पैसे रिफंड केले. आणि त्याच्यानंतर मी एक्झिबिशनला होते दहा अकरा तारखेक, बारा तारखेक मी रिटर्न इलोय, तेरा तारखेक मी चेक केले स्टेटस कुरिअरमध्ये, तर पार्सल पोच झालेला होता, दहा तारखेक डिलिव्हर झाला आणि कोणीतरी सिग्नेचर केलेली तिकडे, पेडणेकर म्हणून कोणतरी होते, त्या मॅडमचं आडनाव पेडणेकर नाही, तर ते पेडणेकर म्हणून जे होते त्यांनी साईन केली आणि रिसिव्ड त्यांच्या नावान असा आपण घेतलो असं लिहिलं. जसं की माझं नाव निशा, तर निशाचा पार्सल दुसऱ्या माणसानं घेतला आणि खाली सही केली, तसा केलेला होता. तर मी कुरिअरवाल्यांका म्हटले माका तो जरा फोटो काढून पाठवा.
तर त्यांनी तो माका फोटो काढून पाठवलो. तो मी त्या मॅडमका व्हॉट्सॲपवर पाठवलं आणि म्हटलं, मॅडम तुमच्याकडून कोणीतरी रिसीव्ह केला पार्सल, फक्त ता रिटर्न करू शकतास काय, तर माका कळवा. तर तांकां सिंगल टीक सिंगल टीक झाली. म्हटलं थोड्या वेळान होय, दुसऱ्या दिवशी होय, मेसेज डबल टीक जावंक काय तयार नाही. म्हणून तांकां फोन लावले, फोन लागेना. तीन चार वेळा फोन लावले, फोन लागेना. मग माझ्या लक्षात येयला की हेनी म्हाका ब्लॉक केलें न्ही कदाचित. मग मी तांकां दुसऱ्या नंबरवरून फोन लावले तर तो तेणी उचललो. तर फोन उचललो तर मी तांकां म्हटलें, मॅडम तुमी म्हाका कदाचित ब्लॉक केलात, पण हरकत नाही, पण म्हाका फक्त इतकेंच सांगायचं होता की जा माझा पार्सल तुमच्याकडे पोचला ना, त्या कोणतरी पेडणेकर म्हणून रिसीव केला, ता जर तुमच्यापर्यंत पोचला असत तर ता माझा रिटर्न करू शकतास काय. तर ते म्हणाले की मी तुका ब्लॉकच करतले आता, कारण म्हाका काय तुझ्याबरोबर गुलू गुलू बोलायचं नाही. हा माझा पार्सलचं काम झाला, म्हाका पुढे कॉन्टॅक्ट ठेवचो नाही म्हणून मी ब्लॉक केलं. आणि रवलो विषय जर तुझ्या पार्सलचो, तर पार्सल माझ्याकडे पोचाकच नाही. मी तांकां म्हटलं, मॅडम पेडणेकर म्हणून कोणतरी हत, तेणी रिसीव केला तुमच्या नावान, तर तुमच्या इकडे कोणतरी पेडणेकर असतले, ज्या अर्थी तेणी तुमच्या नावान पार्सल घेतला त्या अर्थी तुमकां ते ओळखतात, तर ता फक्त तुमी तांकां विचारशात तर बरा होत, म्हणजे त्यांच्याच कडे आसात, कदाचित तुमच्यापर्यंत पोचाक नसात. म्हणजे जे पेडणेकर हत तेणी त्या पार्सल आपल्याकडेच ठेवला असतात, कदाचित ह्या मॅडमपर्यंत पोचला नसतात, तांकां माहिती नसत. तर मी तांकां म्हटलें तुमी फक्त त्या पेडणेकरांना विचारा. तर त्यांनी म्हाका सांगितलें न्ही, माझ्याकडे कोणीही पेडणेकर नाही, माझ्या इथे बिल्डिंगमध्ये पेडणेकर कोणच नाही आहे, मी कोणाला पेडणेकरला ओळखत नाही, मला ह्याविषयी काही माहिती नाही. म्हटलं ठीक आहे मॅडम, एकदा फक्त सिक्युरिटीकडे चेक करशात काय, तुमचे जे वॉचमन असतात ते, फक्त म्हाका इतकं सांगा की पार्सल खंय आसा, मी रिटर्नची पण रिक्वेस्ट टाकते आणि तिकडून मी रिसीव करते, तुमकां पण कुरियरमध्ये देवंक नको. ते म्हणाले नाही मी करूचंय नाही, माझा त्या काम नाही असा, मी असला काही करूचंय नाही, तुझा तू काय तर बघून घे. म्हटलं मॅडम मी तुमका रिफंड केले दोन हजार रुपये, माझे पण पैसे अडकले, ते माणुसकीच्या नात्यान म्हणून फक्त म्हाका जर कळलं असतं ना की खंय आसा पार्सल, मी तिकडून ता घेवन गेले असते माणूस पाठ. तर ते सांगाक तयार नाही, म्हणाले अजिबात म्हाका माहीत नाही, म्हाका ह्याविषयी परत फोन करायचो नाही, खंयच्याच नंबरवरून फोन करायचो नाही, आणि तुझा तू काय ता बघून घे. हां ठीक आहे. आणि फोन ठेवल्याने. आणि त्यांची भाषा इतकी उर्मट होती ना, जेव्हा परत फोन केल्याने. आणि मी तांकां सांगितले की मॅडम मी ह्यो कॉल रेकॉर्ड करू काय, म्हणजे म्हाका कुरियरमध्ये वगैरे पण सांगायचं लागतं ना ह्यो प्रकार की असं झाला रिटर्न रिक्वेस्ट देण्यासाठी. तर ते म्हणाले रेकॉर्ड करूक लाग माझो फोन. त्यांनी पण माझो फोन रेकॉर्ड केलो आणि म्हणायला लागले की तू काय करूचो आता करून घे. मी म्हटलं मॅडम ह्यो तुमचो, आणि मी तांकां सांगितले हां, तुमचो ह्यो फोन जर मी माझ्या कामासाठी वापरले तर चलात काय, फक्त मी माझ्या रेफरन्ससाठी म्हणून की असे अनुभव येतात म्हणून. ते म्हणाले होय करूक लागतो पोस्ट, काही प्रॉब्लेम नाही माका. तर मी काय त्यांचो कॉल वगैरे पोस्ट करूचो नाही, माझ्याकडे रेकॉर्डिंग आम्ही फक्त त्या कुरिअरच्या ह्याच्यासाठी घेतलेले रेफरन्ससाठी. पण सांगायचं असा की ह्या प्रकरणात माझ्याकडून डिले झाला या जरी खरा असला तरी पार्सल आता खंय तरी आसा, कोणाकडे तरी आसा, बरोबर. मग आता <laughs> खंय आसा जर कळलं असतं तर माझे पण पैसे म्हाका मिळाले असते. दोन हजार रुपये म्हणजे ह्या अशी पंचवीस तीस कुरिअरा पाठवली ना तरी ते दोन हजार रुपये वसूल जावचे नाही माझे. डॅमेज पण मध्ये मध्ये होत असतात. अशा बऱ्याच गोष्टी घडतात. आता चूक म्हणण्यापेक्षा माझ्याकडून काय एक चूक होता माहिती आहे? माझ्याकडून चूक ही होता की पार्सला पाठवल्यानंतर ना माका लगेच ट्रॅकिंग I D देऊक मिळणार नाही माझ्या पार्सलांचो. माझा तो एक प्रॉब्लेम असा, तो मी त्याच्यावर मी सध्या काम करते सॉर्ट आउट करूच्यासाठी, की पार्सला पाठवली की असो तुमचा पार्सल पाठवला आणि हो ट्रॅकिंग I D आहे ह्या देऊक मिळावा, म्हणजे कस्टमर लगेच ह्या करणार नाही, म्हणजे विचारित राहणार नाही की कधी या पार्सल. त्यांका त्यांचा I D मिळालो ते आपल्या आपला ट्रॅक करतात. त्याच्यासाठी अजून माझ्याकडे तितको वेळ मिळणार नाही. त्या एक माझं काम फक्त रवला, तितक्याच माझा एक चुकता फक्त. कधीतरी कुरिअरच्या चुकीमुळे पार्सल लेट पोचली तर कधी कधी कुर्स कुरिअरमध्ये पार्सला डॅमेज होतात आणि डॅमेज झाली की ती रिटर्न येतात माझ्याकडे, मग त्याच्यात परत लेट होता. म्हणजे हे जर कुरिअरची चुकी सोडले आणि ट्रॅकिंग I D मी देणे नाही ही जर चूक सोडली तर माझ्याकडून सहसा माझं असं बारीक लक्ष असतं की माझ्याकडून काही चूक होता नाही. कोणाची वीस तीस रुपये पन्नास रुपये जरी रवले तरी मी ते रिफंड करते, भलेही वेळ लागात सॉर्ट आउट करू पण होता. पण असे जे काही गोष्टी घडतात हे माझ्या पण हातात नाही असत. तर असे पण अनुभव असतात, बरेच असतात, माका येत असतात अनुभव. आता मी जाते माझे बेडे वेजूचे रवले. <laughs> चला.